उद्योगांचा यांत्रिक खडखडाट पाच दिवस बंद. चाकण एमआयडीसी मधील चित्र. दिवाळीनिमित्त चाकण एमआयडीसी मधील उद्योगांना सलग चार ते पाच दिवस सुट्टी आहे. त्यामुळे औद्योगिक वसाहतींमधील यंत्रांची धडधड काही दिवसांसाठी थांबली आहे. दिवाळी निमित्ताने दरवर्षी चाकण एमआयडीसी मध्ये सलग चार सहा दिवसांची सुट्टी दिली जाते. बहुतांश सूक्ष्म, लघु, मध्यम व मोठ्या उद्योगांनी शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मिठाई व शासकीय नियमानुसार किमान बोनस कामगारांना दिला गेला. त्यानंतर आता सुमारे चार ते पाच दिवसांची सुट्टी औद्योगिक क्षेत्रात आहे. गुरुवारी भाऊबीज सणानंतर चाकण औद्योगिक वसाहतीमधील यंत्रांचा खडखडाट पुन्हा ऐकायला मिळणार आहे. चाकण एमआयडीसीशी संबंधित सर्व शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांची दिवाळी यंदा गोड झाली आहे. उद्योगांशी संबंधित सर्वच शासकीय कार्यालयांमध्ये दिवाळीच्या तोंडावर मोठमोठी पाकिटे आणि बॉक्स घेऊन अधिकाऱ्यांची मर्जी राखण्यासाठी रांगा लावल्याचे चित्र पाहायला मिळाले. एवढे करूनही जे रांगेत नव्हते ते पुढील काळात कायद्याच्या कचाट्यात येणार असल्याची चर्चा उद्योग क्षेत्रात आहे.